महाकालीच्या नावानं चांगभलचा गजर, फुलांच्या पायघड्या आणि नेत्रदीपक आतषबाजीत Kolhapur आतील शिवाजी पेठेत महाकाली देवीचा पालखी सोहळा संपन्न झाला. केरळमधील वेजळो विचकी हे पारंपरिक नृत्य तसंच म्हैसूरमधील नागरी वाद्य हे पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरलं. पालखी मार्गावर दयावान ग्रुप, हिंदवी ग्रुप, रावण ग्रुपनं आकर्षक लेझर लाईट लावले होते. अनेक मंडळांनी आईस्क्रीम आणि सरबताचं वाटप केलं.
Kolhapur आतील नवदुर्गांपैकी एक असलेल्या शिवाजी पेठेतील महाकाली देवीच्या उत्सवाला अक्षय तृतीयापासून प्रारंभ झाला. दुर्गाष्टमीला नवचंडी होम करण्यात आला. शुक्रवारी रात्री पालखी सोहळा संपन्न झाला. देवीच्या पालखीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. सायंकाळी मंदिरापासून पालखीला प्रारंभ झाला. पालखी मार्गावर फुलांच्या पायघड्या आणि आकर्षक रांगोळ्या साकारल्या होत्या. महाकालीच्या नावानं चांगभलच्या गजरात आणि वाद्यांच्या तालावर पालखी मिरवणूक काढण्यात आली. केरळमधील वेजळोविजकी हे पारंपरिक नृत्य तसंच म्हैसूरमधील नागरी वाद्य हे पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरलं.
വേലായുധാ ഹരോഹര. ശൂരൻ പടയുടെ ചെമ്പട കൊട്ടിക്കോലം തുള്ളും താളം, വീരൻ പടയുടെ വൻമുടിയേറ്റി കൊട്ടിക്കേറും താളം. ഇത് മുള്ളൻ കൊല്ലിക്കുന്നിൻ മേലെ കാവടിയേന്തും മേളം. ഇന്നക്കരെ ഇന്നവൻ ഇക്കരെ എത്തും തക്കിടി തകിടടി മേളം. ഇത് മാമല മേലെ.
महाकाली तालीम परिसरातील मुलींच्या लेझिम पथकानं तसंच लाठीकाठी पथकानं मिरवणुकीत रंगत आणली. पालखी मार्गावर दयावान ग्रुप, हिंदवी ग्रुप, रावण ग्रुपनं आकर्षक लेझर लाईट्स लावले होते. अनेक मंडळांनी आईस्क्रीम आणि सरबतचं वाटप केलं. पालखी सूर्येश्वर मार्गे डॅश ग्रुप, मर्दानी खेळ आखाडा, चौपाटी ग्रुप, शिवाजी तालीम, वखार ग्रुप, हिंदवी, दयावान ग्रुप, जिंदगी ग्रुप मार्गे परत मंदिरात आली. रात्री बारा वाजता देवीचा गोंधळ घालण्यात आला. त्यानंतर आरती होऊन पालखीची सांगता झाली. यावेळी चंद्रकांत साळोखे, शांताराम माने, शिवराज सावंत, उदय साळोखे, उल्हास माने, बापू दरवान, अजित पाटील, संदीप जगताप उपस्थित होते. महाकाली तालीम आणि भक्त मंडळानं पालखी सोहळ्याचं नियोजन केलं होतं.